वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा ह्या कारण नसताना उठवल्या जात आहेत, जसा उल्लेख दीपक भाऊंनी केला. दीपक भाऊंच्याही बाबतीमध्ये अशा प्रकारच्या अफवा पसरवण्याचं काम झालं. मध्ये पिंपरी चिंचवडमध्ये देखील काही सहकाऱ्यांनी भूमिका घेतली, परंतु मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आणि सगळे पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. आज सगळेजण मेळाव्याला उपस्थित राहिलेले होते. मी पहिल्यापासून अख्ख्या महाराष्ट्राला सांगतोय की बाबांनो, आपण सगळ्यांनी निर्णय घेतला तो विकासाच्या करता घेतला. राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा, तुमच्या माझ्या पुणे शहराचा, पिंपरी चिंचवड शहराचा, पुणे ग्रामीणचा विकास व्हावा, लोकांचे प्रश्न सुटावे. विरोधी पक्षामध्ये राहून नुसते आंदोलन करून प्रश्न सोडवता येत नाही. त्याच्या संदर्भामध्ये विकासाच्या पासून आपण फार दूरवर राहतो आणि त्यामुळे सर्वच आमदारांची तशा प्रकारची भूमिका होती, नेतेगणांची भूमिका होती. परंतु त्याच्यात काही नंतर गळाले. ठीक आहे, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मत स्वातंत्र्य आहे, त्यांनी काय करावं तो त्यांचा अधिकार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आपल्याला पुणे शहरामध्ये अधिक जोमाने त्या ठिकाणी काम करावं लागणार. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या शहरातल्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना एक गोष्ट मला नम्रतापूर्वक सांगायची, आपली भूमिका आज इथनं बाहेर पडल्यानंतर विकास आणि कालच्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं गरीब वर्गाला, माझ्या गरीब महिलांना, युवतींना, मुलींना किंवा माझ्या आयांना जी काही आपण मदत केली, माझी लाडकी बहीण ही योजना, त्याच्यामध्ये फॉर्म भरताना अडचणी येत आहेत हे मलाही कळतंय, त्याच्यातनं आम्ही मार्ग काढतोय. ऑनलाईन फॉर्म भरताना कधी ना कधी ते सर्व्हर त्या ठिकाणी काम करत नाही, अशा पद्धतीनं आहे. परंतु सगळ्या महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणावर अर्ज येत आहेत. तुम्ही बघितलं काल तर जगच ठप्प झालेलं होतं, विमान उडायची बंद झालेली होती. म्हणजे अशाही प्रकारचे समस्या निर्माण होतात, पण आपण डगमगत नाही, आपण त्याच्यातनं मार्ग काढतोय. आता पण दीपक मानकरांनी सांगितलेला मुद्दा मला पटलेला आहे. मी कॅबिनेटच्या वेळेस तो मुद्दा काढीन. तृतीय पंथीच्या संदर्भातला तोही आपलाच वर्ग आहे. आपण त्यांच्याकरता काही योजना काही योजना आपण त्यांच्याकरता आणलेल्या आहेत. मध्ये मला शिष्टमंडळ पण त्यांचं मुंबईमध्ये भेटलेलं होतं, परंतु दीपक भाऊ निर्णय झाल्यानंतर कळेल की तुमची मागणी आम्ही मान्य केली का नाही. मी आता जास्त त्याच्याबद्दल बोलत नाही, कारण समाजातल्या सर्व जाती धर्मातल्या घटकातल्या महिलांना ती मग माझी अल्पसंख्याक असू द्या, ती माझी शेड्यूल कास्टमध्ये मोडणारी असू द्या, ती माझी शेड्यूल ट्राईबमध्ये मोडणारी असू द्या, ती माझी भटक्यांमध्ये मोडणारी असू द्या, सर्वसाधारणमध्ये मोडणारी असू द्या, कुठल्याही घटकामध्ये मोडणारी असू द्या, तिचं उत्पन्न, तिच्या नवऱ्याचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल, तिच्याकडे केशरी कार्ड असेल, शिधापत्रिका, तिच्याकडं गुलाबी पिवळं, केशरी आणि पिवळं, मी चुकून गुलाबी म्हणलं, गुलाबी रिक्षामुळं ते लक्षात आलं, केशरी आणि पिवळं आणि अंत्योदय योजनेमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांना सगळ्या महिलांना त्याच्यात आपण सामावून घेणार आहे. त्यामुळं महिलांनी काळजी करू नका. या योजनेच्या करता कालच्या अर्थसंकल्पामध्ये दोन्ही आमदारांना विचारा, पुरवणी मागण्यात ऍडिशनलची पंचवीस हजार कोटीची तरतूद मी मंजूर करून दोन्ही सभागृहाची घेतलेली आहे. आता विरोधकांना थोडं पोटात गोळा आल्यामुळं हे देणारच नाही, चुनावी जुमला आहे, आता काय यांचं राहिलंय, अरे यांचं काय राहिलंय का नाही त्या माझ्या बहिणी ठरवतील, माझ्या माता ठरवतील, माझ्या मुली ठरवतील, तुम्ही काही ठरवण्याचं कारण नाही. मीडियाच्या बाबतीमध्ये देखील आपण सावध राहा. कधी कधी मीडियामध्ये काही कारण नसताना आपल्या बदनामी करणाऱ्या, आपल्या शक्तीस्थळावर हल्ला करणाऱ्या अशा प्रकारच्या बातम्या दिल्या जातात. आणि मग आता इथं स्वतः दीपक भाऊंनी क्लिअर सांगून टाकलं, परंतु माझा गडचिरोली, चंद्रपूर, अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा तिकडच्यांनी वाचल्यानंतर अरे बापरे काय झालं, तर दीपक भाऊंना काही झालं का, असं होऊ शकतं. पुण्यातल्या पुण्यात असल्यामुळे त्यांनी इथल्या इथं क्लिअर केला तर ती बातमी सगळीकडे त्या ठिकाणी जाईल. कारण दीपक भाऊंचे पण अनेक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये संबंध आहेत. कराडमध्ये अनेक कार्यकर्ते दीपक भाऊंना मानणार आहेत. मी तिथं गेल्यानंतर मला ते भेट ते मला अनेक ठिकाणी गेल्यानंतर कार्यकर्ते नाशिकमध्ये भेटतात, बऱ्याच जिल्ह्यांच्या मध्ये भेटतात. त्याच्यामुळं आपण पण व्यवस्थितपणे महिलांनी, पुरुषांनी, युवा युवतींनी सगळ्यांनी राहा. कुठेही पक्षाची बदनामी होईल अशा पद्धतीचं कृत्य तुमच्या हातनं होऊन देऊ नका. मधल्या काळामध्ये काही घटना आपल्या पुण्याला बदनाम करणाऱ्या झाल्या, त्याच्याबद्दल कडक ऍक्शन घ्यायला आपण मागं पुढं बघितलं नाही.